हॅलो फ्रेंड्स, आज सर्वप्रथम मला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार मानायचे आहेत, कारण बऱ्याच जणांनी या व्हिडिओजबद्दल मला खूप छान फीडबॅक दिलेला आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून आभार. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील आणि तुमची गायकी सुधारण्यामध्ये जर या व्हिडिओचा उपयोग होत असेल तर कृपया एखादी कमेंट जर तुम्ही या व्हिडिओच्या खाली लिहिली तर ती वाचायला मलाही खूप आवडेल. चला तर आपण आपल्या आजच्या विषयाकडे वळूया. आजचा आपला विषय आहे गाण्यामध्ये अर्थानुसार भाव कसे आणायचे किंवा ते कसे येतात. गा जेव्हा आपण एखादं गाणं घेतो सेट करायला, आपण सर्वप्रथम काय करायचं तर त्या गाण्याचा गीत प्रकार कोणता आहे याचा थोडासा अभ्यास करायचा. गीतप्रकार कोणता आहे म्हणजे ती भूपाळी आहे का, अभंग आहे, भक्तिगीत आहे, भावगीत आहे, लावणी आहे, चित्रपटगीत आहे का प्रेमगीत आहे किंवा यापेक्षा अजून कोणता वेगळा गीतप्रकार असू शकतो. तर गीतप्रकार कोणता आहे हे आधी पहिल्यांदा आपण बघायचं. प्रत्येक गीतप्रकारामध्ये गाण्याची पद्धत वेगळी असते, आवाजाची ठेवण ही वेगळी असते. भक्तिगीत, भावगीत, अभंग, गझल या गीतप्रकारांमध्ये आवाजाची जी आपली ठेवण असते तो आपला आवाज सॉफ्ट त्याला हवा असतो. म्हणजे गाण्याची डिमांड असते की आपला आवाज सॉफ्ट आणि गोड असा हवा असतो. पण ते जर लावणी असेल तर लावणीमध्ये आवाज फक्त सॉफ्ट जरी असला, सॉफ्ट असला तरी ओके, पण ती नजाकत, ती अदा किंवा ती जी ठसका असतो लावणीचा तो तुमच्या गायकीमध्ये आला पाहिजे, तरच ती लावणी ऐकायला चांगली वाटते. हे झालं गीतप्रकार. याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे अर्थानुसार काव्यवाचन. तर काव्यवाचन या मुद्द्यामध्ये आपण बघितलं होतं की काव्यवाचन अर्थानुसार करायचं. तर अर्थानुसार करायचं म्हणजे काय करायचं, तर गाण्याचा अर्थ म्हणजे त्या गाण्यामध्ये काय आहे, त्या गाण्यामध्ये आज्ञा आहे का, त्या गाण्यामध्ये विनंती आहे का, किंवा त्या गाण्यामध्ये प्रेम आहे का, विरह आहे, आनंद आहे का, दुःख आहे, हे आपण बघायचं, हे आपण समजून घ्यायचं. जेव्हा काव्यवाचन करतो तेव्हा आपल्याला बऱ्यापैकी तसं समजतं की का काय आहे या गाण्यामध्ये, तर तो गाण्याचा जो सार आहे ते आपण समजून घ्यायचं. जर आनंदाचे डोही हे गाणं जर आपल्याला म्हणायचं असेल तर तुमच्या चेहऱ्यावर आनंद हवा. आनंदाचे डोही हे गाणं म्हणताना जर तुमच्या चेहऱ्यावर आनंद नसेल तर तुमच्या गाण्यामध्ये आनंद येईल का? नाही येणार. तसंच त्या गाण्यामध्ये काय आहे तसे भाव तुमच्या चेहऱ्यावर आणि तुमच्या मनात उमटले पाहिजेत, तेव्हा त्या गाण्यामध्ये ते भाव उमटतात असं मला वाटतं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि फॉलो नक्की करा आणि नेहमी गात राहा.